ताई, तुम्हाला पापडी चाट आणि भेळ आवडते का?
हो मानसी, खूप आवडते. तू बनवते का माझ्यासाठी?
हो ताई, पण पापडी चाट आणि भेळ नाही बनवत, काहीतरी स्पेशल बनवते.
हो मानसी, नक्की बनव.
चिप्स चाट बनवण्यासाठी आपण घेतलेत मसाला चिप्स, त्यानंतर क्रीम अँड ओनियन चिप्स, त्यानंतर सॉल्टेड चिप्स, त्यानंतर चाट मसाला चिप्स, नंतर घेतले पेरी पेरी चिप्स, नंतर घेतले टोमॅटो चिप्स. आता एवढे सगळे वेगवेगळे प्रकारचे चिप्स म्हटल्यावर किती भारी लागेल ना चिप्स भेळ. चिप्स चाट बनवण्यासाठी बघा मी मोठे मोठे चिप्स एका साईडला काढून घेतले सगळे. त्यानंतर ही डिश घेतली एक, त्यामध्ये हे जे बटाटे आहेत ते मी किसून घेते. छान उकडलेले आहेत पण तरी पण मी किसते जेणेकरून गोळे नाही राहणार. बघा हे बटाटे किसून झालेत, त्यामध्ये मी आता थोडंसं लाल तिखट टाकते जेणेकरून थोडे चविष्ट लागेल. त्यानंतर हा चाट मसाला आहे, चाट मसाला पण टाकायचा आणि त्यानंतर चिमूटभर मीठ टाकायचं चवीसाठी आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मसाला तयार झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला आता हे जे चिप्स आहे त्यावर मी थोडं थोडं टाकणार आहे. आता हातानेच टाकते. पापडी चाट तर आपण नेहमीच खातो, पण चिप्स चाट कधी खाल्लेला नाहीये आणि हा चिप्स चाट जर खाऊन बघितला तर खूप भारी लागेल, कारण की क्रंची लागेल. तर बघा मी सगळे याच्यावर ठेवते बटाटा. तर बटाटा टाकून झाले, आता त्यावर मी कांदा टाकते थोडा थोडा सगळीकडं. कांद्याने टोमॅटोने मस्त टेस्ट येईल. आता त्यानंतर टोमॅटो टाकते, थोडं थोडंच टाकायचे कारण की छोटे छोटे चाट आहे हे. मुलांना तर खूप आवडेल, कारण की घरी आल्यावर काहीतरी भूक लागते किंवा चार वाजता झोपेतून उठल्यावर पण भूक लागते, त्यासाठी तुम्ही त्यांना हे देऊ शकता. बघा आता मी सगळीकडे शेव टाकून घेते. चाट म्हटल्यावर चाट मसाला तर लागेलच, याच्यावर मी थोडा थोडा चाट मसाला टाकते. आता त्यानंतर सगळ्यात लास्टला म्हटल्यावर चीज, चीजनी तर अजूनच टेस्ट येईल. तर सगळीकडे मस्त चीज टाकते मी. आमच्या मुलांना चीज, पनीर अशा गोष्टी खूप आवडतात.
बघा किती छान दिसतंय चिप्स चाट. आणि त्याचबरोबर तुम्ही यावर येणार जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यावर गोड चटणी, त्यानंतर चिंचेची चटणी हे सुद्धा वापरू शकता. चिप्स चाट तयार आहे. आता करायची आहे चिप्स भेळ. त्यासाठी हे जे चिप्स आहे वेगवेगळ्या प्रकारचे ते थोडे क्रश करून घेऊयात, जेणेकरून खायला छान वाटेल आपल्याला, कारण खूप मोठे मोठे तुकडे याचे. आता यामध्ये थोडासा कांदा टाकायचा आहे, जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकू शकता. आम्ही फक्त दोनच गोष्टी टाकणार आहे, कारण की आमच्या इथे टोमॅटो जास्त आवडतात त्यामुळे टोमॅटो टाकलाय. त्यानंतर आता शेव टाकते थोडीशी. त्यानंतर थोडा लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर चाट मसाला, त्यानंतर मीठ. आता हे मिक्स करायचं. चिप्स भेळ तयार आहे. आता यावर थोडंसं शेव टाकू. मला तर चिप्स भेळ आणि चिप्स चाट खूप आवडली आहे. तुम्हाला आवडली का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली का तुम्हाला रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.